श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे कार्तिक महिन्यातील पौर्णिमा. हिला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखले जाते. या दिवशी त्रिपुरवात जी आहे तर ती जाळली जाते. ही त्रिपुरवात कधी जाळावी, का जाळावी आणि कुठे जाळावी, त्याचप्रमाणे या दिवशी आपण अभिषेक आणि हवन कसे करावे आणि कोणत्या चुका करू नयेत याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा. या दिवशी भगवान शिवांनी सर्व देवांवर कृपा केली आणि त्रिपुरासुराचा अंत केला. त्याचप्रमाणे आपल्यासुद्धा जीवनातील अंधकार दूर व्हावा, नकारात्मकता नष्ट व्हावी, आपल्या आयुष्यातील अडचणी, दुःखे, समस्या तर ह्या संपून जाव्यात आणि म्हणूनच या दिवशी त्रिपुरवात जी आहे तर ती जाळली जाते. आता यंदा म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये पंधरा नोव्हेंबरला सकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होणार आणि सोळा नोव्हेंबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी म्हणजे पंधरा नोव्हेंबरच्याच मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ही तिथी जी आहे तर ती संपणार आहे. संपूर्ण दिवस पौर्णिमा तिथी जी आहे तर ती असणार आहे. आता या दिवशी त्रिपुरवात जी आहे तर ती का जाळली जाते, तर ज्याप्रमाणे भगवान शिवांनी त्रिपुरासुराचा वध केला म्हणजे काय राक्षसाचा व्रत वध केला, तर त्याचप्रमाणे आपल्यासुद्धा आयुष्यातील जी काय आपले अवगुण आहेत किंवा आपण जे म्हणतो ना राक्षसी वृत्ती, तर आपल्यासुद्धा राक्षसी वृत्तीचा अंत व्हावा, आपल्या अहंकाराचा मत्सराचा अंत व्हावा म्हणून ही त्रिपुरवात जी आहे तर ती जाळली जाते. आता ही त्रिपुरवात जी आहे तर ती कधी जाळावी, तर आपल्याला प्रदोषकाळी म्हणजे सूर्य जेव्हा मावळतो तर त्यावेळेला प्रदोषकाळी आपल्याला ही वात जी आहे तर ती जाळायची आहे. आणि तुम्ही ही वात कुठे जाळू शकता, तर घरी किंवा तुम्ही शिवमंदिरामध्ये जाऊन किंवा कोणत्याही मंदिरामध्ये आपण त्रिपुरवात जी आहे तर ती जाळू शकतो. म्हणजे काय, तर याला त्रिपुरवात लावणे तर असं सुद्धा म्हटलं जातं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्रिपुरवात जाळण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, तर बघा एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्यावरती आपल्याला शिवांना प्रिय असलेले पांढरे वस्त्र अंथरायचं आहे. त्यावरती तुपाचा दिवा प्रज्वलित करून एका बाजूला ठेवायचा आहे. दिवा ठेवताना दिव्याखाली थोड्याशा अक्षता किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत. यानंतर दिवा प्रज्वलित करून दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. दिव्याची जी वात आहे तर त्याची दिशा चुकूनही दक्षिणेला करायची नाही, उत्तरेला आपल्याला करायची आहे. त्याचप्रमाणे त्यानंतर गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे.
गणपतीची मूर्ती असेल किंवा सुपारी घ्या, एका तामणामध्ये मांडा, त्यानंतर पाण्याने पुन्हा पंचामृताने तर असा अभिषेक करायचा आहे. आणि यानंतर या पाटावरती किंवा आपण जर चौरंग घेतलेला असेल तर त्यावरती एका बाजूला गणपती बाप्पांची स्थापना आपल्याला करून घ्यायची आहे. थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती गणपती बाप्पांना ठेवायचं आहे किंवा तुम्ही खाली विड्याची पाने ठेवा, त्यावरती थोड्याशा अक्षता आणि त्यावरती गणपतीची मूर्ती ठेवली तरीसुद्धा चालेल. त्या मूर्तीला हळदी कुंकू आपल्याला लावायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे, त्याचप्रमाणे जास्वंदीचं जे फूल आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यावर आपल्याकडे जे शिवलिंग आहे तर त्याची विधिवत पूजा करायची आहे. एका तामणामध्ये शिवलिंग ठेवायचं आहे आणि ओम नमः शिवाय म्हणत आपल्याला या शिवलिंगाला अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही जी शिवपिंडी असणार आहे तर ती त्या पाटावरती मध्यभागी मांडायची आहे. त्या शिवलिंगाला भस्म, त्यानंतर बेलपत्र, पांढरी फुले अर्पण करायची आहेत. आणि यानंतर आपल्याला हवन जे आहे तर ते करायचं आहे, म्हणजे त्रिपुरवात जी आहे तर ती जाळायची आहे. म्हणजे तुम्ही घरी जाळू शकता किंवा मंदिरामध्ये गेल्यानंतर सुद्धा तुम्ही अगोदर शिवलिंगाची पूजा करा आणि त्यानंतर ही त्रिपुरवात जाळायची आहे. आता आपण जेव्हा पूजा करणार आहोत तर त्या अगोदरच आपल्याला काय करायचं आहे तर त्रिपुरवात जी आहे, त्रिपुरवात म्हणजे काय तर सातशे पन्नास वातींचा एक संच. मग तुम्ही ह्या वाती घरीसुद्धा बनवू शकता किंवा तुम्ही मार्केटमधून सुद्धा ही त्रिपुरवात आणू शकता. तर आपण जी त्रिपुरारी पौर्णिमेची पूजा करणार आहोत तर त्या अगोदरच आपल्याला ह्या वाती ज्या आहेत तर त्या तुपामध्ये भिजत ठेवायच्या आहेत. म्हणजे काय होईल की हवन जे आपण करणार आहोत तर ते चांगले होते. तर या सातशे पन्नास वाती तुपामध्ये अगोदरच भिजायला घालायच्या. त्यानंतर अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि आता आपल्याला हवन करायचं आहे. हवन करण्यासाठी आपण हवनकुंड जर असेल तर ते वापरू शकतो किंवा तुम्ही विटांचं हवनकुंड बनवलं तरीसुद्धा चालेल. आणि तुम्हाला जरी हवनकुंड बनवणे शक्य नसेल किंवा तुमच्याकडे हवनकुंड नसेल तरी तुम्ही मोठी मातीची पंती किंवा मोठा मातीचा दिवा असेल तर तो जरी घेतला तरीसुद्धा चालेल. आता काय करायचं, सर्वप्रथम आपल्याला ज्या ठिकाणी आपण ही त्रिपुरवात जाळणार आहोत तर त्या ठिकाणी जमीन जी आहे तर त्या जमिनीची पूजा करायची, हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं त्या जागेवरती. यानंतर आपल्याला ओम श्री वास्तुपुरुषाय नमः तर हे मनामध्ये म्हणायचं आहे, म्हणजे हे मनामध्ये म्हणत आपल्याला जमिनीची पूजा करायची आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी आपण जमिनीची पूजा केली त्यावरती हवनकुंड ठेवायचं आहे, त्या हवनकुंडाला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर जी त्रिपुरवात आहे म्हणजे सातशे पन्नास वाती तर त्या आपल्याला त्या हवनकुंडामध्ये ठेवायच्या आहेत. आता हवनकुंड नसेल तर आपण ज्या ठिकाणी जमिनीची पूजा केली त्यावरती मोठी पंती ठेवायची आणि आपल्याला तिथे थोड्याशा अक्षता ठेवायच्या, त्यावरती ती पंती ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला हे त्रिपुरवात जे आहे तर ती ठेवायची आहे आणि यासोबत आपल्याला कापूरसुद्धा ठेवायचा आहे. आणि यानंतर आपल्याला कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. तर अशा प्रकारे त्रिपुरवाती ज्या आहेत तर त्या जाळल्या जातात. आणि हे हवन जेव्हा सुरू असते तर त्यावेळेला आपल्याला ओम श्री त्रिपुरांतकाय नमः स्वाहा, ओम श्री त्रिपुरांतकाय नमः स्वाहा असं म्हणत आपल्याला शुद्ध तुपाची आहुती जी आहे तर ती द्यायची आहे. तर अशी आहुती जी आहे तर ती अकरा वेळेला किंवा एकवीस वेळेला आपल्याला द्यायची आहे. त्याचप्रमाणे आपण कुलदेवतेचा मंत्र किंवा नवार्णव मंत्र किंवा माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत सुद्धा शुद्ध तुपाची आहुती जी आहे तर ती देऊ शकतो आणि हवन जे आहे तर ते करू शकतो. यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होते, घरामध्ये शांतता राहते, त्याचप्रमाणे घरातील समस्या कमी होतात. आणि हवन जेव्हा होईल म्हणजे ह्या त्रिपुरवाती ज्या आहेत तर त्या पूर्णपणे जेव्हा जळतील, हवनकुंड शांत होईल, तर यानंतर ती राख जी आहे तर ती थंड वगैरे झाल्यानंतर ही राख तुम्ही घरामध्ये टाकू शकता, कपाळावरती लावू शकता. त्याचप्रमाणे त्रिपुरवातीचं जे भस्म आहे तर ते आपण या दिवशी शिवपिंडीवरती सुद्धा अर्पण करू शकतो. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हे हवनकुंड जे आहे तर ते उचलायचं आहे. आता जर आपण शिवमंदिरामध्ये त्रिपुरवात जाळणार असू तर मग आपल्याला तिथे हवनकुंड वगैरे उचलण्याची आवश्यकता नाही. तुम्ही तेथे एका दिव्यामध्ये किंवा तेथे जर एखादी जागा असेल तर त्या ठिकाणी ही त्रिपुरवात जी आहे तर ती जाळू शकता. आणि आपण जर घरीच ह्या त्रिपुरवाती जाळल्या तर आपण त्या हवनकुंडाला जी फुले अर्पण केलेली असतात, अक्षता अर्पण केलेल्या असतात, तर ते सर्व आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जित करायचं आहे. आता या दिवशी काही चुका आपल्याला करायच्या नाहीत. म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी काही चुका जर आपल्याकडून झाल्या तर आपण जे काही करणार आहोत, त्रिपुरवाती जाळणार आहोत, तर याचे पुण्य जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होणार नाही. त्यामुळे आपल्याला अशा कोणत्या चुका आहेत की ज्या या दिवशी करायच्या नाहीत, तर बघा, या दिवशी मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचं नाही, भांडण, कलह या गोष्टी करायच्या नाहीत, कोणालाही अपशब्द बोलायचा नाही, कोणाचाही अपमान करायचा नाही. त्याचप्रमाणे काळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला चुकूनही परिधान करायचे नाहीत. या दिवशी दिवसा झोपणे आपल्याला टाळायचे आहे. त्याचप्रमाणे आपण जेव्हा ह्या त्रिपुरवाती जाळतो तर त्या जर आपण पंतीमध्ये जाळणार असू तर त्या पंती ठेवताना आपल्याला त्याखाली काहीतरी आसन द्यायचं आहे, अक्षता किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत.